आश्वासनं द्यायची पण ती पूर्ण करायची नाही. अगदी गळ्याशी आलं तर काहीतरी थातूर मातूर करून वेळ मारून न्यायची. प्रत्यक्षात ते आश्वासन पूर्ण झालेलंच नसतं, पण पुन्हा त्याच मुद्द्यावरून मत मागण्यासाठी जनामनाची लाज विसरून लोकांच्या दारात जाऊन उभं राहण्याचं काम फक्त सुजय विखे पाटीलच करू शकतात. थोडक्यात, एकदा चघळलेले च्युइंगम सुजय विखे पाटील दुसऱ्यांदा चघळण्याचा नाद करू शकतात. त्याचं असं झालं की गेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळात राहुरीच्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी कामगारांना दिले होते. त्यांच्या या थापांना बळी पडून कामगारांनी आपला पाठिंबा सुजय विखे यांना जाहीर केला. अगदी सुस्थितीत सुरू असणाऱ्या या कारखान्याचे हाल कुणी केले, कुणामुळे हा कारखाना बंद पडला, कुणी या कारखान्याचे भंगार विकले, हे सगळं जग जाहीर आहे. विखेंच्या बगलबच्च्यांनी केलेल्या कुचाळक्यांमुळे डॉक्टर तनपुरे कारखाना बंद पडला आणि कामगारांचे हाल झाले. 2019 नंतर कारखाना सुरू करण्याचे नाटक करण्यात आले, पण ते आऊट घटकेचे ठरले. कारखाना बंद झाल्यापासून कामगारांची जी दैन्यावस्था झाली त्याचं विखेंना काहीही पडलेलं नाही. 2019च्या निवडणुकीनंतर पुन्हा त्याच मुद्द्यावरून विखे कामगारांना पाठिंबा मागायला गेले. गेले 5 वर्ष त्यांना राहुरीच्या कामगारांची आठवण झाली नाही. त्यांचं काय चाललंय त्याची विचारपूस त्यांनी केली नाही. पण आता विखेंना आपली खासदारकी धोक्यात दिसू लागताच कामगारांची आठवण झाली. हा पुतना मावशीचा पाना आहे हे तनपुरेचे कामगार चांगलंच ओळखून आहेत. हा जो प्रेमाचा काही कड आला आहे त्याचा बंदोबस्त ही जनता नक्की करणार यात शंका नाही. विखे साहेब, तुम्हाला दिल्ली खूप दूर आहे हे लक्षात घ्या.